बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला आपण सबस्क्राईब करायचं राहून गेला असाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. कालच्या राजन साळवींच्या त्या महापराक्रमाच्या गाथांच्या जवळपास दोन व्हिडिओ आपण केले. या दोन व्हिडिओमध्ये यांच्या गाथेचं आपण वर्णन केलं. महापराक्रम गाजवला काल राजन साळवींनी ठाण्यामध्ये येऊन शिंदे टोळीमध्ये प्रवेश घेणं. खरं तर जर आपण मला एका शब्दात विचाराल की राजन साळवींचा हा शिंदे टोळीतला प्रवेश याचं एका शब्दात वर्णन आपण कसं कराल, तर निष्ठावंत या शब्दाकडून गद्दार या शब्दाकडचा हा त्यांचा प्रवास. निष्ठावंत या शब्दाकडून गद्दार नावाची पदवी लावून घेण्यापर्यंतचा प्रवास म्हणजे राजन साळवींचा पक्षप्रवेश. त्यांचा पक्षप्रवेश त्यांना लखलाभ. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी आपण किंवा पुढील राजकीय करिअरसाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आपण काल. आणि आपणच नाही, उभ्या महाराष्ट्राने राजन साळवींना भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या राजकीय करिअरला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आता खरं तर विचार करा शिवसैनिकांनो, मला काल बऱ्याच शिवसैनिकांचे राजापूरच्या, विशेषतः रत्नागिरी राजापूरच्या शिवसैनिकांचे फोन कॉल्स झाले, त्यांचे मेसेजेस झाले. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की राजापुरातनं ह्या व्यक्तीला शिवसेना किंवा शिवसेनेचा आमदार किंवा शिवसेनेचा उमेदवार म्हणून ओळखलं जायचं. आज राजापुरातले मुंबई स्थित कित्येक मतदार आहेत, मुंबईमध्ये सुद्धा, ठाण्यामध्ये सुद्धा, नवी मुंबईमध्ये सुद्धा आज लाखोंच्या संख्येने ही ही मंडळी ही म्हणते आता इथून पुढे ज्यावेळेस निवडणुका असतील, आतापर्यंत आम्ही थोडं हलक्यात घेतलं, आम्हाला वाटलं होऊन जाईल, विधानसभेच्या निवडणुकांना होऊन जाईल, आपण जिंकून येऊ म्हणून आम्ही थोडं हलक्यात घेतलं, आमचं मतदान तिथे असताना देखील आम्ही गावापर्यंत पोहोचलो नाही, पण आता नाही, इथून पुढे अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, अगदी नगर परिषदेच्या निवडणुका असतील, अगदी आमदारकीच्या, अगदी खासदारकीच्या निवडणुका असतील, आमचं एक मत घेऊन, आमच्या परिवाराची अशी चार ते पाच मतं घेऊन आम्ही नक्की जाणार इथून पुढे. मग आमची जायची यायची सोय असेल नसेल काही फरक पडत नाही, पण आम्ही इथून पुढे आता शिवसेनेला बळ भरणार. कारण ही असली माणसं, विचार करा, म्हणजे देव यांचा पावला नाही म्हणून यांनी देव बदलला. काल म्हणतायत सामंत आणि काय सामंत बंधू आमचे, आमचे जुने संबंध, आमचे आधारस्तंभ वगैरे काय काय ह्यांचं, आणि एकनाथ शिंदे तर आमचे गुरु. ते नव तो सिद्धूचा कुठला तरी तो एक कार्यक्रम लागतो मला वाटतं कपिल शर्माच्या शो मध्ये, ए गुरु ठोकोट आली वगैरे काय काय ते डायलॉग आहेत, तसे हे यांचे गुरु.
नवल वाटतं शिवसैनिकांना. मला खरं तर मला काल कुण्या एका शिवसैनिकाने ती एक कमेंट पाठवली. मला ऍक्च्युअली त्यांनी गीतेतला तो एक सार पाठवला, मला तो तुम्हाला वाचून दाखवायचा. तो हिंदीमध्ये आहे, त्याला मी मराठीमध्ये करतोय. भाग्य, परिवार, मित्र, आप्तेष्ट, नियती. म्हणजे ज्या वेळेस त्या रणांगणामध्ये अर्जुन उभे आहेत आणि त्यांच्यासोबत म्हणजे भगवान श्रीकृष्ण साक्षात उभे आहेत, अर्जुन श्रीकृष्णांना काय म्हणतायत पहा. माधवा, भाग्य, परिवार, मित्र, आप्तेष्ट, नियती माझ्या विरोधात सगळेच उभे आहेत, मी काय करावं मला कळत नाहीये. भाग्य, परिवार, मित्र, आप्तेष्ट, नियती माझ्या विरोधात सगळे उभे आहेत. श्रीकृष्ण म्हणतायत सगळे हरणार पार्थ, कर्मावर विश्वास ठेव, सगळे हरणार. ह्या ह्या गोष्टी आहेत ना, ह्या फार महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. आणि संघर्ष खऱ्या अर्थाने पहा, संघर्ष हा त्यांनाच निवडतो ज्यांच्यामध्ये लढाईची ताकद असते, ज्यांच्यामध्ये झुंजायची ती जिद्द असते. संघर्ष हा त्यांनाच निवडतो. संघर्ष दुबळ्याला ऐऱ्या गैऱ्याला निवडत नाही. तुम्हाला दुबळ्याला संघर्ष करताना कधी पाहिलाय? संघर्ष हा लढवय्यालाच तुम्ही करताना पाहिला असेल. आणि मुळात एक लक्षात घ्या शिवसैनिकांनो, म्हणजे गर्दी पाहून, गर्दीला भुलून कौरवांच्या बाजूने जाऊन उभं राहणं हे फार सोपं आहे, तुम्हाला नाही वाटत? गर्दी पाहिली, आज पलीकडे किती जास्त जण उभे आहेत, आज पलीकडे मला पैसा दिसतोय, म्हणून मला कधी कधी बरं वाटतं. भगवान श्रीरामांनी त्या लंकेवर आक्रमण करण्यासाठी माणसं नेली नाहीत, हे फार बरं केलं. त्यांनी वानर सेनाच नेली, कारण माणसं नेली असती ना तर तोही शेवटी कलियुगाचाच काळ. भगवान श्रीरामांनी माणसं जर नेली असती ना तर तो कलियुगाचा काळ, त्या सोन्याच्या लंकेला ती माणसं देखील भुलली असती आणि कधी शत्रू सैन्यात जाऊन उभी राहिली असती हे कळलं देखील नसतं. आज पलीकडे कौरवांची गर्दी पाहून भुललेले आज अनेक जण आपल्याला दिसत आहेत. आज कौरवांच्या सेनेमध्ये जाऊन, कौरवांच्या त्या सैन्यामध्ये जाऊन सामील होत आहेत, पण सत्याच्या बाजूने उभा राहणारा, उभा राहण्याची ती म्हणजे उभा राहण्याची ताकद असणारा एकमेव श्रीकृष्णच असू शकतो. आणि आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या त्या तत्वांवर सुद्धा चालायचंय. सत्याची बाजू बघा, सत्य आणि सत्ता याच्यामध्ये एक तचा फरक आहे. सत्य, सत्ता, पण ह्या दोघांमध्ये अंतर फार जमीन आसमानांचं आहे. आणि हा त जो आहे ना, ज्याचा फरक आहे, हा त आहे त्यागाचा.
आपण किती त्याग करणार आहोत या सध्याच्या काळामध्ये आपल्या शिवसेनेसाठी? बघा शिवसैनिकांनो, आजच्या ह्या काळामध्ये तुम्ही मला सांगा आपल्याला काय मिळतंय, आपल्याला काय मिळणार आहे किंवा भविष्यात आपल्याला काय मिळणार आहे? या गोष्टींपेक्षा आज माझी शिवसेना, आज हा माझा पक्ष, आज हे माझे बाळासाहेबांनी दिलेली विरासत ही आज अडचणीत आहे. ह्या अडचणीच्या काळामध्ये शिवसैनिकांनो, मी माझ्या शिवसेनेला आज काय देऊ शकतो हे फार महत्वाचं आहे. मी फाटक्या खिशाचा असेल, माझ्याकडे काही नसेल, पण माझ्याकडे जे काही गुण आहेत ते माझे गुण ही माझ्या शिवसेनेसाठी वापरणार. माझ्याकडे जी काही ताकद आहे ती माझ्या शिवसेनेसाठी वापरणार. संघर्षामध्ये संघर्षामध्ये आपण आपलं घर एकटं सोडतो का? म्हणजे साधा विचार करा, संघर्षामध्ये आपण आपलं घर एकटं सोडतो का? तर नाही. संघर्षामध्ये आपण आपला परिवार एकट्यात सोडतो का? तर नाही. आपण त्या परिवाराच्या बाजूने उभे राहतो, शत्रूच्या विरोधात उभे राहतो, त्या अडचणींच्या विरोधात उभे राहतो. मग माझा माझा हा परिवार, माझी ही शिवसेना आज अडचणीत असताना हे असे भगोडे ज्यांनी शिवसेनेच्या जीवावर जवळपास दोन ते तीन टर्म आमदारक्या भोगल्या, हे असे भगोडे, ह्या भगोड्यांनी आपले गुरु बदलले, ह्या भगोड्यांनी आपली तत्वनिष्ठा सगळं काही बदललं. हे भगोडे, एवढी एवढी आमची ही शिवबंधना सैल नाहीत, हे हे शिवबंधन आमचं सैल नाही, एवढी आमची शिवबंधनं कमजोर नाहीत. या भगोड्यांनी जरी पक्ष बदलले असले, जरी या भगोड्यांनी शिवसेना सोडली असती तरी आम्ही शिवसैनिक जो आमच्या हातामध्ये हा भगवा धागा घातलाय ना, हा शिवबंधनाचा, हा शिवबंधनाचा धागा हा काही सैल धागा नाही की अशा संघर्षामध्ये आपल्या माय शिवसेनेची साथ सोडणारा. मला तर खरं तर बघा शिवसैनिकांनो, हे माझ्या हृदयाचे बोल आहेत, हे हे तुमचा माझा हा संवाद आहे आणि हे माध्यम आहे शिवसेना एक वादळ. मी वारंवार यासाठी सांगत असतो, शिवसेना एक वादळ सबस्क्राईब ठेवा, जेणेकरून माझ्या हृदयाचा हा संवाद, ह्या अनिश गाढवे शिवसेनेच्या प्रवक्त्याचा हा संवाद तुम्हा सर्वांच्या हृदयापर्यंत गेला पाहिजे. मी वारंवार यासाठी सांगत असतो, बघा आज आज हा काळ आहे, हा कसोटीचा आहे. मी वारंवार सांगतो की आपल्याला ह्या कसोटीच्या काळामध्ये ठाम उभं राहावं लागेल, आपल्या ह्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मागे ठाम जिद्दीने उभं राहावं लागेल. आज हे शिवसेनेचे एक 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 जे मावळे आहेत हे कुठेतरी खचत असतील तर त्यांच्या खचण्याच्या मागे आपल्याला ठाम उभं राहावं लागेल, त्यांच्यामध्ये जान, त्यांच्यामध्ये तो जीव फुंकावा लागेल आणि ते जीव फुंकणं देखील तितकंच गरजेचं असतं. मला राजन साळवींविषयी, त्यांच्या परिवाराविषयी, त्यांच्या अडचणींविषयी मी सगळ्या गोष्टींची मला चांगली माहिती आहे. बघा त्यांनी दोन अडीच वर्ष संघर्ष केला, पण संघर्षामधून जर तुम्ही अशा प्रकारचा रिझल्ट देणार असाल तर त्या संघर्षाला काहीच मूठ माती दिली तुम्ही, त्या संघर्षाला माती टाकली त्याच्यावर तुम्ही, त्या संघर्षाचा काही उपयोग नाही. आज वैभव नाईक सुद्धा लढतायत ना. आज मला खरं तर विनंती अशी करावी वाटते, राजन साळवी साहेब आपण जर जात असाल ना तर जावं, खुशाल जावं, दिल्या घरी सुखी राहो, पण हातातला तो शिव शिवबंधनाचा धागा काढून जावं.
हातातला शिवबंधनाचा धागा सोडून सैल करून निघून जावं, तो काढून जावं, कारण तो धागा आता तुमच्या हातात शोभत नाही. तो बाळासाहेबांचा शिवसैनिक तुमच्यात दिसत नाही, तो लढवय्या बाणा शिवसेनेचा तुमच्यामध्ये दिसत नाही. आणि सगळ्यात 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 महत्वाची गोष्ट म्हणजे राजन साहेब, राजन साहेब ते आमच्या बाळासाहेबांचं सिंहासन पुन्हा मातोश्रीवर परत करावं. ते आता तुमच्या घरात शोभणे नाही. त्या सिंहासनाचा मान आता तुमच्या घरात नाही. ज्या लोकांनी त्या सिंहासनाची किंमत वीस पंचवीस तीस हजार रुपये लावली, आपल्या डोळ्यात आसू आली होती त्यावेळेस, आपल्याला त्या आसवांचा विसर पडलाय, होय पडलाय आपल्याला त्या आसवांचा विसर, पण ज्यांनी त्याची किंमत वीस पंचवीस तीस हजार लावली, आज त्यांच्यासोबत तुम्ही तुमची किंमत लावून घेतली, त्याच्यासाठी आमची काहीही हरकत नाही. पण आज ज्या वेळेस ते सिंहासन तुमच्या घरात असेल, बाळासाहेब तुम्हाला प्रश्न विचारतील राजन साहेब, आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे नसतील, त्यामुळे तुमची अडचण वाढेल. त्यामुळे ते सिंहासन पुन्हा परत करावं, त्याला मान सन्मानाने पुन्हा मातोश्रीत घेऊन जावं. ते सिंहासन आता तुमच्या घरात शोभणे नाही. अनेक अनेक गोष्टी आहेत, मला आज मी जरा भावनिक जास्त होतोय, त्यामुळे शिवसैनिकांनो मी जास्त काही बोलत नाही. अनेक गोष्टी आहेत त्यांच्याकडे, बारसूचे अनेक प्रकरणं तिथे निघणार आहेत. आता बारसूबद्दल यांची भूमिका काय असणार आहे मला माहीत नाही, पण बारसूबद्दल शिवसेनेची भूमिका तसूभरही बदलली जाणार नाही. मी मगाशीच मी मगाशीच भास्कर साहेब जाधवांचं ते स्टेटमेंट पाहिलं, टायगर मिशन टायगर नावाचं काहीतरी यांचं चालू आहे. भास्कर साहेबांनी अतिशय योग्य शब्द वापरला, टायगर. टायगर अजून जिवंत आहे आणि जोपर्यंत महाराष्ट्राचा हा टायगर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव जिवंत आहे ना, तोपर्यंत तुम्हाला सुखाची झोप घेऊ देणार नाही. कमळीच्या दलालांनो आणि कमळींनो, सर्वांनी अगदी व्यवस्थित ऐकावं. हा टायगर जोपर्यंत महाराष्ट्रात आहे, ही शिवसेना जोपर्यंत महाराष्ट्रात आहे आणि तुम्हा आम्हासारखा कडवट एक शिवसैनिक महाराष्ट्रात आहे, तोपर्यंत तुम्हाला सुखाची झोप मिळणार नाही. महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा टायगर जिवंत आहे आणि ह्या टायगराचा खौफ अगदी दिल्लीपर्यंत आजही आहे. किती वीस वीस आमदार, नऊ दहा खासदार, किती खौफ आहे बघा ना यांना. आजही प्रत्येक ह्यांची चाल, प्रत्येक ह्यांची मुवमेंट फक्त उद्धव ठाकरेंच्या विरोधात. माणसं फोडायची आहेत म्हणजे ऑपरेशन टायगर कशाला नाव दिलं जातंय? उद्धव ठाकरेंचे आमदार, खासदार, माणसं, पदाधिकारी खेचून घेणं ऑपरेशन टायगर. हे ऑपरेशन उंदीर आहे, हे ऑपरेशन उंदीर. मी तुम्हाला मला खरं तर म्हणजे एका एका गोष्टीची काळजी वाटते, कारण आज कोकणामध्ये फौज वाढली या उंदरांची. आज वैभव नाईक असतील, संदेश पारकर असतील, विनायकजी राऊत साहेब असतील, भास्कर जाधव साहेब असतील, कोकणातली आपली सगळी, राजन तेली साहेब असतील, सगळी ही आपली कोकणातली फळी जी लढा देते त्याच्या समोर शत्रूंची फौज वाढली, हे मात्र इथे खेदाने नमूद करावं लागेल. खेदाने समोरच्यांची फौज फार वाढली आणि तगडी झालेली आहे. याच्या बाबतीत व्हिटॅमिन एम, व्हिटॅमिन एम कसे लढा देतील माहीत नाही.
ते बॉर्डरमध्ये एक तो एक प्रसंग आहे बॉर्डर चित्रपटामध्ये. सीमेवर सैन्य एकशे वीस असतं, ते लढत असतं आणि वायुसेना त्यांना मदत करू शकत नसते. वायुसेना वायुसेना म्हणते की आमच्याकडे रात्री लढणारी विमानं नाही आहेत आणि सकाळच्या पहिल्या किरणासोबत आम्ही उडून तिथे जाऊन मदत करू, पण रात्रभर ह्या सैन्याला ती बॉर्डर सांभाळून ठेवावी लागेल, समोरच्या पाकिस्तान्यांना थोपवून धरावं लागेल. तुम्ही पाहिला असाल बॉर्डर सिनेमा, अगदी तसंच आहे. हे माझे सगळे सहकारी तिकडे, ह्या फौज वाढली यांची. आज मी ठाण्यामध्ये आहे, या ठाण्यामध्ये आहे, या निष्ठावंतांच्या ठाण्यामध्ये मी आहे, पण इथून जेवढं जास्त बळ भरता येईल ते बळ भरायचा तुम्हा आम्हा सर्व लाखो शिवसैनिकांच्या साथीने कोकणामध्ये बळ भरायचा तो एक छोटेखानी प्रयत्न होतोय या माध्यमाच्या बाबतीत, या माध्यमाच्या मार्फत होतोय आणि तो नक्की करत राहू. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय शिवसैनिकांनो. गेले ते गेले, आता आपण पक्ष संघटनाकडे भर देऊयात. इतकंच सांगतो आणि रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या शिवसैनिकांनो. जय महाराष्ट्र.